Parbhani police Parbhani police Parbhani police Parbhani police police प्रशासनाचा पोलीस प्रशासनाचा
अमर रहे, अमर रहे, सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे. भारतीय संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. भारतीय संविधान जिंदाबाद.
आजचं अ, हे सांगणार आजच्या दिवशी की आजच्या दिवशी सोमनाथ सूर्यवंशी जो आमचा आंदोलक होता, त्या आंदोलकाची जी प्र पोलीस प्रशासनाची प्रशासनाने जी हत्या केली, त्या पोलीस प्रशासनावरती तीनशे गु दोनचा गुन्हा दाखल करून जे आंदोलक आता आमचे अटकेत आहेत त्यांना त्यांची निर्दोष मुक्तता करावी, त्यांना अ, ब- च- कस्टडीतून अ, बाहेर दे काढावं, त्यांच्या कुटुंबियांना, सोमनाथ कुटुंबियाच्या कुल कुटुंबियांना एक कोटीची भरपाई द्यावी, अशी प्रमुख मागणी आमचे नेते रामदासजी आठवले साहेब यांच्या माध्यमातून आम्ही हा संदेश देतो. समाजाने जर या द केवळ फक्त दलित असल्यामुळं जर आमच्या दलित आंदोलकांचा खून होत असेल तर हे एकदम लज्जास्पद गोष्ट आहे. असं घडलं नाही पाहिजे. ज्यावेळेस मराठा आंदोलनं झाली त्यावेळेस यांनी किती खून पाडले, त्याच्यातला एक ज्या काही मंत्र्यांची घरं जाळले, काही आमदारांची घरं जाळले, तरी देखील त्यांच्यातला एकही आंदोलक त्याचा खून झालेला नाही. परंतु जर फक्त बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची विटंबना झाली म्हणून आंदोलन केलं आणि म्हणून जर पोलीस प्रशासन खून करत असेल तर ही निंदनीय गोष्ट आहे. या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतो.
Parbhani police Parbhani police Parbhani police Parbhani police police प्रशासनाचा पोलीस प्रशासनाचा
अमर रहे, अमर रहे, सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे. भारतीय संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. भारतीय संविधान जिंदाबाद.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को Subscribe करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।